कोरोना काळात इतिहासावरील यूट्यूब व्हिडिओ तयार करताना सोलापुरातील अनेक मान्यवरांविषयी माहिती गोळा करण्याची प्रेरणा मिळाली. या संशोधनातूनच हे पुस्तक आकाराला आलं, असं प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांनी सांगितलं. प्रिसिजन फाउंडेशनच्या प्रिसिजन वाचन अभियान उपक्रमाअंतर्गत Solapur चे शिल्पकार या पुस्तकाचे लेखक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांची मुलाखत ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी घेतली. राधा देशपांडे आणि विभा अंबलगी या युवा प्रतिनिधी म्हणून पुस्तकातील काही भागांचं अभिवाचन करत होत्या. कार्यक्रमाच्या प्रारंभी फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी या सर्वांचा सन्मान केला. मुलाखतीतून सोलापुरातील अनेक महत्त्वपूर्ण पैलू उलगडले गेले. स्वातंत्र्यपूर्व काळात 3.5 दिवस पूर्ण स्वातंत्र्य अनुभवलेलं शहर म्हणून Solapur ची ओळख असल्याचा उल्लेख करण्यात आलाय. पंडित नेहरूंनी Solapur असा उच्चार करून शहराची वेगळीच नोंद घेतली होती. आप्पासाहेब वारद यांनी भारतात पहिले स्वयंचलित नांगर आणून कृषी क्षेत्रात क्रांती घडवली. त्यांनी जपानमध्ये अडतपेढी सुरू केली होती. तर गोपाळ कृष्ण गोखले यांनी त्यांना पुण्यश्लोक ही पदवी दिली होती. त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रात योगदान अधोरेखित करताना वालचंद हिराचंद शेठजी यांची आठवण करून देण्यात आली. पावसाचं वातावरण असूनही वाचकप्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या संवादाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपस्थितांना या निमित्तानं Solapur च्या समृद्ध इतिहासातील नवे पैलू जाणून घेण्याची संधी मिळाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन माधव देशपांडे यांनी केलं.